नमस्कार मंडळी, अचानक पाहुणे घरी आले आणि अजिबात भाजीपाला घरात नाही आपल्या, तर दिसायलाही भाजी छान दिसली पाहिजे. तर अशा पद्धतीची आपण आज भाजी करणार आहोत. तर पाहुणे आल्यानंतर तुम्हाला भाजीपाला जर नसेल ना तर ही भाजी नक्कीच ट्राय करून बघा. वाढायलासुद्धा खूप छान दिसेल, म्हणजे काहीतरी नवीन डिश केली असं वाटेल त्यांना. तर अगदी गरमागरम आणि मस्त भाजी करता येईल, सोप्या पद्धतीने केलेली आहे आपण. तर ती कशी करायची आपण बघणार आहोत इथे.
त्यासाठी मी काय केलं आहे, एक पॅन घेतला आहे आणि पॅनमध्ये आपल्याला चांगलं एक चमचा तेल घालायचं आहे. तेल आपलं थोडंसं तापून झालं
की लगेचच त्यामध्ये हरभऱ्याची डाळ जी असते, चणा डाळ, ती अर्धी वाटी घालायची आहे. म्हणजे आपलं मीडियम जी वाटी छोटी असते ना ती वाटी घेतली मी, त्याने अर्धी वाटी आणि पाऊण वाटी तूर डाळ घालायची आहे. तर तूर डाळ केव्हा घालायची, थोडीशी डाळ खालची थोडीशी तेल सुटायला लागलं की त्यावेळेस घालायची, म्हणजे चांगली ब्राऊन होईपर्यंत तेव्हा नाही घालायची. थोडंसं आपण तेलात फ्राय करून घेतलं अर्ध्या मिनटासाठी की तेव्हा आपल्याला त्यामध्ये तुरीची डाळ घालायची आहे, म्हणजे दोन्ही डाळीसोबत सारख्या भाजल्या जातील. तर भाजताना काय करायचं, व्यवस्थित एकसारखी मीडियम गॅसवरती भाजून घ्यायची, म्हणजे लाल होईपर्यंत, चांगली ब्राऊन होईपर्यंत आपल्याला दोन्ही डाळी भाजून घ्यायच्या आहेत.
भाजीने भाज या भाजीला म्हणजे एसवर म्हटला तरी चालेल तुम्ही, पण आपण ज्या वड्या केल्यात ना त्या अगदी वेगळ्या पद्धतीच्या वड्या केलेल्या आहेत. तर इथे आपला लाल म्हणजे चांगला ब्राऊन कलर येतोय डाळीला, तर त्या स्टेजवरती थोडासा ब्राऊन कलर व्हायचा राहिला आहे, त्या स्टेजवरती मी सात ते आठ लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आकाराने म्हणजे तुम्हाला तिखट जे हवं असेल त्या आकाराने तुम्ही लाल मिरच्या घालू शकता किंवा कमी घालू शकता तुम्ही, म्हणजे थोडंसं तुम्हाला स्पायसी कमी हवं असेल तर थोडंसं तिखट कमी केलं तरीही चालेल. तर इथे मिरच्या आणि डाळ चांगली भाजून होत आहे आणि मिरच्यासुद्धा चांगल्या भाजून झाल्यात आणि डाळीचा रंग तुम्ही बघू शकता असा ब्राऊन झाला पाहिजे, तेव्हा खमंग तुमची भाजी लागेल. तर आता पॅनमधलं लगेच काय करायचं आहे, कारण पॅनमध्ये आपल्याला ठेवता येणार नाही, जळून जाईल. तर त्यामध्ये आपल्याला त्यासाठी एका प्लेटीमध्ये हा मसाला काढून घ्यायचा आहे. तर पूर्ण डाळ आपण एका प्लेटीमध्ये काढून घेतो आणि तेल तेल जे आहे ते पॅनमध्ये तसंच ठेवायचं, म्हणजे आपल्याला भाजीला ते तेल वापरता येईल. तर हे थंड होण्यासाठी आपण एका प्लेटीमध्ये ठेवलं आहे. दोन मिनिटानंतर चांगलं थंड तुमची डाळ आणि मिरच्या ज्या आहेत त्या थंड झालेल्या आहेत, त्या छोट्या मिक्सरच्या भांड्यात टाकायच्यात आणि आपल्याला त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे.
तर आपली डाळ जी आहे भाजून घेतलेली आपण त्यामध्ये घातली. मग नंतर घालायच्यात आपल्याला आठ ते दहा लसण पाकळ्या आणि होममेड गरम मसाला जो आहे तो घातला आहे मी दोन चमचे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तो कसा करायचा तुम्ही तिथे बघू शकता, किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मार्केटमधला कुठलाही मसाला त्यामध्ये वापरू शकता. नंतर घातला आहे मी एक चमचा कांदा लसूण मसाला त्यामध्ये आणि याची चांगली पावडर करून घेतलेली आहे. अजिबात पाणी यामध्ये मी अगोदर घातलेलं नाही आहे.
आणि तुम्हाला हो तुम्हाला जर वाटलं यातला मसाला तसाच ठेवायचा आहे तर बिना ओला करता जी पावडर आहे ती बाजूला काढून ठेवायची आहे आणि जितका लागेल तितकाच मसाला ओला करून घ्यायचा आहे. तर हा झाला आपला मसाला पाणी टाकून रेडी, अगदी स्मूथ आणि मस्त, कारण आपण अगोदर पावडर करून घेतली त्यामुळे अगदी मसाला सोपा जातोय. नंतर घालायचे कढईमध्ये तेल. तर तेल माझ्याकडून थोडं जास्त पडले तर मी काढून घेते. दोन चमचे आपल्याला तेल ठेवायचं आहे कढईमध्ये. तर दोन चमचे तेलामध्ये लसण पाकळ्या घेतल्यात मी पाच ते सहा कुटून, म्हणजे एक चमचा लसणाची पेस्ट.
ती चांगली ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. जितका खमंग लसण फ्राय होईल तितकी तुमची भाजी छान लागेल. तर इथे मी काय केलं आहे, लसण आपला फ्राय झाल्यानंतर त्यात मसाल्याची जी पेस्ट आहे ती पूर्ण टाकून घेतली. मी तुम्हाला सांगितले, तुम्हाला जर वाटलं मसाला काही ठेवून द्यायचा आहे तर तुम्ही तो मसाला ठेवून देऊ शकता, ओला झाल्यानंतरही तुम्ही ठेवू शकता, असं काही नाही.
तर येथे मसाला चांगला आपल्याला मीडियम गॅसवरती व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल, जितका तुमचा मसाला फ्राय होईल तितका ह्या भाजीचा फ्लेवर जो आहे ना तो खूप छान येईल. बरेच जण याला एसवरसुद्धा म्हणतात, तुम्ही इन्स्टंट एसवर म्हटलं तरी चालेल, कारण आपण पूर्ण मसाला काढलेला नाही आहे, फक्त आपण डाळ भाजलेली आणि बाकीचा मसाला घरगुती मसाला त्यामध्ये घातलेला आहे. मसाला फ्राय झाल्यानंतर अगोदर मी घातलं एक ग्लास पाणी आणि चांगले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक ग्लास पाणी यासाठी आपण अगोदर घातलं आहे, कारण एकदम पाणी जर घातलं तर जे आपण मसाला जो घातलेला आहे तो गिठुळ्या गिठुळ्या राहतील, म्हणजे त्यात गाठी गाठी होतील. त्यामुळे काय करायचं, थोडंसं पाणी घालून आपल्याला तो एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. तर येथे चांगलं मी अडीच ग्लास पूर्ण पाणी घालून घेतलेलं आहे. आपल्याला अडीच ग्लास पाणी लागेल तेवढ्या मसाल्याला. तर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर मी इथे भरपूर पाणी टाकून घेतले, म्हणजे अडीच ग्लास पूर्ण पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला मिक्स करून बघायचं, खूप घट्ट असेल तर परत त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी मोजून पूर्ण म्हणजे दोनदा किंवा तीनदा करून जे पाणी घातलेलं आहे ते अडीच ग्लास पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित आपलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता चवीनुसार त्यामध्ये घालायचं आहे मीठ आपल्याला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हा झाला आपला मसाला रेडी. तर हा तोपर्यंत गॅस बंद ठेवला तरी चालेल, आपलं मस बाकीचं करायला जरा वेळ लागेल. तर मी तोपर्यंत गॅस बंद केल्यानंतर आपण त्याला उकळी आणून घेणार आहोत. तर दोन चमचे मी यामध्ये बेसन पीठ घेतलं आहे हरभरा डाळीचं, ते घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा लाल मिर्च पावडर. लाल मिर्च पावडर टाकून झाली की त्यामध्ये घालायचं आपण जो भाजीला गरम मसाला घातला आहे थोडासा घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा त्यामध्ये तेल घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी हळद घालून घ्यायची आहे त्यामध्ये, तीसुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि हे मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून घट्ट पिठाचा गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे. जास्त नरम करायचा नाही, थोडासा घट्टच करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला त्याची पोळी लाटता येईल. आपण तशा पद्धतीने त्याला पिठाचा गोळा करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपला पिठाचा गोळा रेडी झालेला आहे. तर हाताने मळून घ्यायचं एकसारखं, जितकं छान मळल्या जाईल तितकी तुमची पोळी जी आहे ती नरम म्हणजे व्यवस्थित प्लेन येईल. त्याचे काठं काठं जे आहेत ना आपण तुटणार नाहीत ते. म्हणून काय करायचं आहे, पोळीच म्हणजे हा पिठाचा जो गोळा केला आहे आपण बेसन पिठाचा तो अगदी व्यवस्थित मऊसूत झाला पाहिजे, म्हणजे आपल्याला पोळी लाटता येईल. तर इथे तुम्ही बघू शकता थोडंसं परत मळून घेऊन मी काय केलं आहे, परत त्याची पोळीचा गोल आकार पुरीचा आकार करून घेतला आहे. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, याच्यात बेसन पीठ लावायला घ्यायचं आहे आणि याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर येथे पोळी लाटून घेताना तुम्ही बघू शकता अगदी मस्त, अजिबात तुटत नाही आहे आणि त्याचे काठसुद्धा काही बाजूला इकडे तिकडे जात नाही. एकसारखी आपण जशी पोळी लाटतो ना त्या पद्धतीची पोळी लाटून होते. फक्त पीठ मळताना जे बेसन पीठ आहे ते अगदी व्यवस्थित मळल्या गेलं पाहिजे.
तर इथे झाली आपली पोळी लाटून छान पातळ झालेली आहे. एकदा तुम्हाला मी चेक करून दाखवते, नंतर आपल्याला वाटलं तर परत एकदा आपण लाटून घेणार आहोत. तर इथे चेक करून बघितलं आहे आपण, थोडीशी जाड वाटते, अजून पातळ करून घ्यायची आहे आपल्याला. तर थोडंसं परत एकदा मी दोन तीन बेलणे जे आहेत म्हणजे लाटणं जे आहे त्याच्यावर फिरून घेते, म्हणजे थोडीशी अजून पातळ होईल ती. तर ही झाली आपली पोळी लाटून, म्हणजे इथे झाली रेडी. तर आता काय करायचं, ह्या लाटलेल्या पोळीला आपण जी पोळी पातळ करून घेतली तिला काय करायचं आहे, व्यवस्थित आपल्याला मसाला अगोदर कोरडा मसाला आपण जो घरगुती मसाला आहे तो टाकायचा आहे थोडासा, आणि नंतर ओला आपलं वाटण जे आहे ते घ्यायचं आहे. मी थोडंसं वाटीमध्ये काढून ठेवलं होतं ते घ्यायचं आहे आणि ते आपल्याला व्यवस्थित मसाल्यामध्ये लावून घ्यायचं आहे. तर इथे मसाला लावून घेतोय आपण, तुम्ही बघू शकता अगदी छान लागेल. ज्यावेळेस आपण मसाला लावून घेतो ना त्यावेळेस खूप छान लागतं हे. तर इथे पूर्ण मसाला आपल्याला पोळीला लावून घ्यायचा आहे, व्यवस्थित लावून घ्यायचा आहे परत, म्हणजे अजून लागला तर आपण याला लावून घेणार आहोत. त्याने काय होईल, चव खूप छान येईल, वडीची जी चव असते ना ती छान येते. तर त्यावरती घातला मी आता कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर पण घालायचं आहे तुम्हाला. आणि तुम्हाला जर वाटलं थोडीशी आमचूर पावडर असेल तुमच्याकडे तर तुम्ही तीसुद्धा घालू शकता, त्याने चव छान येते. तर फोल्ड करताना जास्त प्रेस करून फोल्ड करायचं नाही आहे, अलगद हाताने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, ज्यावेळेस आपण ग्रेव्हीमध्ये याला शिजू ना तर अगदी आतपर्यंत शिजल्या गेल्या पाहिजे, त्यामुळे जास्त दाबून फोल्ड करायचं नाही, हलक्या हलक्या हाताने आपल्याला फक्त चिटकून घ्यायचं आहे त्याला. तर इथे तुम्ही बघू शकता चांगला रोल झाला आहे आपला. तर हा रोल जो आहे आपल्याला व्यवस्थित कापून घ्यायचा आहे. कापताना तुम्हाला ज्या आकारात हव्या असतील त्या आकारात तुम्ही इथे कापू शकता. मी छोटाले छोटाले आकार करून घेते, म्हणजे पाहुणे जर घरी असतील ना तर त्यांना दिसायलाही खूप छान वाटेल. आणि तुम्हाला जर असं वाटलं की वेगळा आकार द्यायचा तर तुम्ही थोडासा वेगळा आकारसुद्धा देऊ शकता. पण अशा वड्या जर केल्या तर दिसायलाही छान दिसेल आणि खायला पण मस्त लागतील. तर इथे पूर्ण आपण काप करून घेतले, तुम्ही बघू शकतो. आणि भरपूर अशा वड्या झालेल्या आहेत. जे आपण पीठ घेतलं होतं तेवढ्याच्या भरपूर वड्या झाल्यात आणि भरपूर ग्रेव्हीसुद्धा बसून जातात. तर आता आपल्या ह्या वड्या तुम्हाला मी जवळून दाखवते, अगदी मस्त दिसायला पण छान दिसत आहेत आणि खायला पण खूप छान लागतील या शिजल्यानंतर. तर ह्या घ्यायच्या आपल्याला प्लेटीमध्ये काढून, म्हणजे तुम्हाला कळेल ह्या वड्या कशा झाल्या आहेत ते. आतमध्ये मसाला आणि कोथिंबीर जी घातली ना त्याने चव खूप छान येते. तर ह्या आपल्या भरपूर अशा वड्या तयार झाल्यात आणि दिसायलाही मस्त आहेत आणि खायला तर विचारूच नका. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. फक्त काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण फोल्ड करतो ना त्यावेळेस दाबून फोल्ड नाही करायचं, जास्त दाबून नाही करायचं, अलगद फोल्ड करायचं आहे. म्हणजे तुमच्या वड्या ज्या आतपर्यंत ज्यावेळेस आपण ग्रेव्हीमध्ये टाकू ना त्यावेळेस अगदी व्यवस्थित शिजल्या जातील. तर इथे आपली आता ग्रेव्हीला उकळी येऊन झालेली आहे. तर आता आपल्याला यात सोडायच्या एक एक करून वड्या. तर आपल्याला एक एक करून अशा वड्या आपण त्यामध्ये टाकून घेतोय, म्हणजे जेवढ्या वड्या व्यवस्थित टाकल्या जातील. आणि हो, तुम्हाला जर वाटलं पाणी कमी पडलं आहे थोडंसं तर गरम करून तुम्ही पाणी त्यामध्ये अजूनसुद्धा घालू शकता. तुम्हाला क्वांटिटी खूप घट्ट हवी असेल किंवा पातळ हवी असेल तुम्ही त्याच्यानुसार त्याची ग्रेव्ही ठरवू शकता. असं काही नाही की खूप घट्टच असलं पाहिजे, असं काही नाही. पातळ हवं असेल तर पातळसुद्धा तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीत ही भाजी हवी असेल त्या पद्धतीत तुम्ही करू शकता. तर इथे उकळी आलेली आहे, अजून वड्या शिजायच्या राहिल्या आहेत. तर आता आपण काय करणार, परत त्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि परत त्याला शिजू देणार आहोत. तर एकदा आपण चेक करून बघणार आहोत म्हणजे शिजल्या आहेत की नाही. नाही शिजल्या तर आपल्याला परत त्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि त्याला परत शिजू द्यायचं आहे. तर येथे एकदा आपण वडी चेक करून बघतोय चमच्याच्या साहाय्याने, म्हणजे आपल्याला कळेल वडी शिजली की नाही. तर थोडीशी अगदी चमच्याने तोडल्यानंतर लगेच तोडल्या गेलेली आहे, तर थोडीशी आपल्याला शिजू द्यावी लागेल. तर ते चांगले दोन ते तीन मिनटं झालेत परत आणि मस्त शिजून झाल्यात वड्या. मस्त गरमागरम कोथिंबीर घालायचं आहे, पोळी पूर्ण वरण भात जर लावला ना तुम्ही त्या वरण भातासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर इथे अगदी ग्रेव्ही मस्त झालेली आहे आणि झणझणीतसुद्धा. फक्त तुम्हाला पातळ ठेवायची की घट्ट हा तुमचा प्रश्न. तर अगदी मस्त दिसायलाही छान आणि गरमागरम भाजी रेडी आहे. तुमच्या घरी जर पाहुणे आले असतील ना तर नक्कीच ही भाजी ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल ही भाजी कशी झाली आहे ते. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.